घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
नागपंचमीत पैसे वसूल झाले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पळसंब गावठणवाडी येथील अनिल पुजारे यांच्या अंगणात फणा काढून असलेला एक विषारी नाग दिसला. ही माहिती मिळताच पळसंबचे माजी सरपंच चंद्रकांत गोलतकर यांनी तात्काळ चिंदर येथील सर्पमित्र स्वप्नील गोसावी यांच्याशी संपर्क साधला. स्वप्नील गोसावी यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली आणि फणा काढून बसलेल्या नागाला सुरक्षित रेस्क्यू केले. त्यांनी नागाला सुखरूपपणे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून दिले आहे. यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. साप कोणत्याही जातीचा असो, त्याला मारू नका. आम्ही सर्पमित्र आपल्या सेवेत आहोत. अशा घटना घडल्यास त्वरित संपर्क साधा. सर्पमित्रांच्या मदतीने त्यांना सुरक्षित रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल, असे आवाहन पळसंबचे माजी सरपंच चंद्रकांत गोलतकर आणि सर्पमित्र स्वप्नील गोसावी यांनी केले आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.